नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. वस्सा येथे संत सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह कीर्तनमालेला भाविकांचा उदंड प्रतिसाद. जिंतूर तालुक्यातील वस्सा येथे संत सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त दिनांक 17 जुलै ते 24 जुलै दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात दररोज रात्री 9 ते 11 या वेळेत अनेक नामवंत कीर्तनकारांच्या माध्यमातून हरिपाठ, कीर्तन व भक्तिरसाचा कार्यक्रम होणार आहे. या सप्ताहाचे उद्घाटन दिनांक 17 जुलै रोजी हरिभक्त पारायण भारती महाराज वसेकर यांच्या कीर्तनाने झाले. दिनांक 18 जुलै रोजी हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज बर्वे, देवाची आळंदी. दिनांक 19 जुलै रोजी हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज उमरीकर. दिनांक 20 जुलै रोजी हरिभक्त पारायण दत्ताबुवा भारती महाराज साडेगावकर. दिनांक 21 जुलै रोजी हरिभक्त पारायण नारायण महाराज रोकडे वडाळीकर. तसेच दिनांक 22 जुलै रोजी हरिभक्त पारायण कांता महाराज झरीकर यांची रसाळ कीर्तने होणार आहेत. दिनांक 23 जुलै बुधवार रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये हरिभक्त पारायण भारती महाराज वस्सेकर आणि हरिभक्त पारायण राजेभाऊ महाराज झरीकर यांचे विशेष कीर्तन होईल. त्याच दिवशी रात्री 9 ते 11 या वेळेतही कीर्तन होणार आहे. या भक्तिमय सप्ताहाचा समारोप दिनांक 24 जुलै गुरुवार रोजी होणार असून हरिभक्त पारायण भगवान महाराज लिमलेकर यांचे सकाळी 10 ते 12 दरम्यान काल्याचे कीर्तन होणार आहे. या संपूर्ण अखंड हरिनाम सप्ताहात परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, हरिनामाचा लाभ घ्यावा आणि संत सावता महाराजांच्या चरणी भक्तिभाव अर्पण करावा, असे आवाहन वसेकर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, MAHARASHTRA DARPAN 24.